आज मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे आणि तो साधा आणि सोपा आहे. तुम्हाला स्वतःवर विश्वास आहे का? जर नसेल तर आज आपण त्या आत्मविश्वासाबद्दल बोलूया जो फक्त तुमच्या आतून येतो आणि इतर कोणाकडूनच नाही. जेव्हा तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवत नाही तेव्हा जगातील प्रत्येक आवाज तुम्हाला थांबवू लागतो. म्हणजेच प्रत्येक व्यक्ती आपल्याबद्दल नकारात्मकच बोलते, आपल्याला हे करू नको असं बोलते, असं आपल्याला वाटत असतं. मी सुमन, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आपले विचार आपल्याला घडवतात या विचारांसोबत मी आज मोटिवेशनल विथ ब्लॉग्स घेऊन आलेली आहे. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आत्मविश्वास का तुटतो आणि त्याहूनही अधिक महत्वाचे म्हणजे तो आत्मविश्वास पुन्हा मग कसा आणायचा, आज आपण याबद्दलच बोलू. तुमच्या मते आपण विश्वास केव्हा गमावतो? कमेंट करून सांगा तुम्ही कोणत्या सिच्युएशन नंतर तुमचा सेल्फ कॉन्फिडन्स गमवायला लागलात. जेव्हा आपण पुन्हा पुन्हा अपयशी होतो, जेव्हा लोक आपली चेष्टा करतात, जेव्हा तुम्ही स्वतःची इतरांशी तुलना करायला सुरुवात करता, तेव्हा आपण हळूहळू आपला आत्मविश्वास गमवायला लागतो. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्हाला वाटतं की मी हे करू शकत नाही, तेव्हा ते तुमचे अपयश नाही तर तुमच्या विचारांचा पराभव आहे. स्वतःवर विश्वास ठेवणं खूप सोपं वाटतं, है ना? पण जेव्हा आयुष्य तुम्हाला पुन्हा पुन्हा निराश करतं, जेव्हा लोक तुम्हाला पुन्हा पुन्हा चुकीचे सिद्ध करतात, तेव्हा हा विश्वास सर्वात आधी तुटतो. पण जेव्हा तुम्ही स्वतःला सांगता की मी हे करू शकते, तेव्हा मार्ग कितीही कठीण असला तरी तुम्ही चालणे थांबवत नाही. आत्मविश्वास दुसऱ्या कोणाकडूनच येत नाही, तर तो तेव्हा निर्माण होतो जेव्हा तुम्ही स्वतःसाठी उभे राहता, जेव्हा तुम्ही पडता आणि उठता, जेव्हा तुम्ही इतरांच्या आवाजापेक्षा तुमच्या आतला आवाज जास्त ऐकता. तुम्ही कधी लहान बाळाला, न्यूबॉर्न बेबीला नोटीस केला आहे का? जेव्हा एखादे मूल चालायला शिकतं तेव्हा ते मूल पन्नास वेळा पडतं, पण ते बाळ स्वतःला म्हणतं का मी हे करू शकत नाही? नाही ना? कारण त्या बाळाला भीती नसते, तर फक्त विश्वास असतो. तसंच जेव्हा तुम्ही स्वतःला सिद्ध करता तेव्हा हा आत्मविश्वास वाढतो. एक एक लहान ध्येय साध्य करून, एक एक भीतीवर मात करून आणि दररोज स्वतःला सांगून की काहीही झाले तरी मी प्रयत्न करेल. आत्मविश्वास ही जादू नाहीये, आपल्या अनुभवातून, आपल्या विचारातून, आपल्या विश्वासातून निर्माण होत असते. स्वतःला ना वचन द्या, मी दररोज एक लक्ष पूर्ण करेल. दररोज स्वतःला थोडंसं चांगलं बनवण्याचा मी प्रयत्न करेन. मी स्वतःची इतरांशी तुलना करणं थांबवेल आणि माझ्या स्वतःच्या प्रगतीवर लक्ष केंद्रित करेल. तुम्हाला आवश्यक असलेले सर्व काही ना तुमच्या आतच असतं, पण आतून एक आवाज म्हणतो, तू करू शकत नाही. आज त्याच आवाजाला उत्तर द्या. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुम्हाला स्वतःवर शंका येऊ लागेल ना, तेव्हा स्वतःला सांगा की मी हे आधी केलं होतं, मी हे पुन्हा करू शकते. जर हे तुमच्या मनापर्यंत पोहोचलं असेल तर कमेंटमध्ये मला स्वतःवर विश्वास आहे असे नक्की लिहा. आपण पुन्हा एका नवीन सकारात्मक विषयावरती भेटूया. चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी आपला आत्मविश्वास गमावला आहे असं तुम्हाला वाटतंय त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया आपण नवीन एका विषयासोबत नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला माझा ब्लॉग विथ मोटिवेशन हे कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. जर तुम्हाला आवडत असेल तर मी नक्कीच असेच व्हिडिओ घेऊन येत राहील.